मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाला सुरुवात झाली आहे आणि या पाचव्या पर्वामध्ये एकूण 16 स्पर्धक हे सहभागी झालेत, ज्यामध्ये राजकारणी, कलाकार आणि इन्फ्लुएन्सचा समावेश आहे. आता यातीलच एक कलाकार आहे ती म्हणजे जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकर जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये आली ना, तेव्हा असं वाटलं की तुफान आलंय, हिला बघायला ना खूप मजा येईल आणि ही काहीतरी वेगळं करेल आणि ते सगळ्यांना आवडेल असं वाटत होतं. अशातच एंट्री होते ती म्हणजे निकी तांबोळीची. आता निकी तांबोळीची एंट्री झाल्यानंतर असं वाटतं की तुफान खरं तर हे आहे, निकी आहे ना ही अख्खं बिग बॉसचं घर डोक्यावर घेईल आणि तसंच होताना दिसते. इथे मला असं वाटत होतं की जान्हवी काहीतरी वेगळं करेल, पण असं अजिबात होताना दिसत नाही. जान्हवी ही पूर्णपणे निक्की तांबोळीच्या इन्फ्लुएन्स खाली गेलेली दिसते. तिचा असा वैयक्तिक गेम राहिलेला नाही. आणि आता बिग बॉसच्या घरामध्ये असं स्पष्ट दिसते की एक ग्रुप झालेला आहे, ज्यामध्ये निकी असेल, ते देसी बॉईज असतील, जान्हवी असेल, छोटा पुराडे असेल किंवा मग तो निखिल दामले असा यांचा ग्रुप झालेला आहे आणि तो स्पष्ट दिसतोय. आणि या ग्रुपवरती निकी आणि अरबाज हे हावी झालेत आणि यांच्या इन्फ्लुएन्सखाली हे सगळे खेळताना दिसतात. विशेष करून ती जान्हवी आहे. जान्हवीचं असं ना वैयक्तिक मत राहिलेलं नाही आहे. काल पण नॉमिनेशन टास्कमध्ये ती जसं अरबाज सांगेल किंवा निकी सांगेल तसंच करताना दिसते. आणि बघा, जी काही मशाल आहे ना ती अरबाज सहज जान्हवीच्या हातात देत होती आणि अरबाजलाही माहिती आहे की आपण जे काही निर्णय घेणार आहोत किंवा आपण जे काही निर्णय घेतोय तसाच काहीसा तो निर्णय ती जान्हवीसुद्धा घेईल. एवढी इन्फ्लुएन्स झाली असं सध्या तरी दिसतंय. मला जान्हवीच्या बाबतीत एवढं सांगायचं आहे, मी काय त्याची मालिका बघितली नाही, पण मला एक ती स्ट्रॉंग कंटेस्टंट वाटत होती. पण आता असं झालंय ना की तिसऱ्या सीझनमध्ये जी गायत्री दातार होती ना, मीरा जगन्नाथची, ती बुगू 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 करत होती ना, तर तशी हकीकत जान्हवीची व्हायला नको. आणि सध्या तरी असंच दिसतंय की जसं निकी करेल ना तसंच काहीतरी जान्हवी करताना दिसते. जान्हवीचा असा वैयक्तिक गेमसुद्धा राहिलेला नाही आहे. काल जी काही नॉमिनेशन प्रक्रिया पार पडत होती याच्यामध्ये स्वतःची मैत्रीण योगिता बरोबर सुद्धा ती भिडली. तर हा जो सगळा प्रभाव आहे ना हा निकी आणि अरबाजचा आहे. सांगणं एवढंच आहे माझं की जान्हवी ही खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे, तिने स्वतःचा गेम खेळायला पाहिजे. यांच्या आधिपत्याखाली जर खेळली ना तर तिचा गेम दिसणार नाही. निकी आणि अरबाजचा गेम दिसतोय, ते स्ट्रॉंगली खेळतात, पण जान्हवीचा गेम दिसणार नाही. तिने वैयक्तिक खेळलं तर ती बिग बॉसच्या घरामध्ये पुढे जाईल. यांच्या जर खांद्याचा आधार घेतला तर ती लवकर बिग बॉसच्या घरावर जाईल. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. जान्हवीच्या बाबत आहेत ना, या सोशल मीडियावर अशा प्रकारच्या बऱ्याचशा गोष्टी बोलल्या जात आहेत की जान्हवी ही निकेच्या इन्फ्लुएन्स खाली खेळते. तर याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.